Hey guys, welcome back to my channel. My name is Monica and I am vlogging today because I just love vlogging. Video शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर प्लीज लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
कुणाचा हॅपी बर्थडे? आद्यंत, हॅपी बर्थडे. तिकडं डस्टबिन आहे बाथरूममध्ये. थांब म्हणते.
सो अध्यंतच्या बर्थडे दिवशीच खाली बिल्डिंगमध्ये वास्तुपूजेचा कार्यक्रम होता आणि त्यांच्या आईचं तुलादान असा पण कार्यक्रम होता. तर दीदीला तो बघायचा होता, तुलादानचा कार्यक्रम कसा असतो. तर आम्ही गेलो होतो बघण्यासाठी, म्हणजे थोडा आधीच होता, सकाळीच होता. तर मग हे तुलादानचं त्यांचं चालू आहे. मी थोडंसं रेकॉर्ड केलं होतं. ते वस्तू वगैरे त्यांच्या वजना एवढ्या वगैरे ते दान करतात असं काहीतरी होतं.
माझी चप्पल बाहेरच आहे.
सो तो कार्यक्रम बघून आम्ही नंतर जेवण करायला गेलो होतो. आम्ही इथं चाललो आहे आता जेवण करायला. मी आणि दीदी जेवण करून परत आलो. त्यांना गिफ्ट वगैरे दिलं मी आणि ते गिफ्ट वगैरे दिलेलं मी काही रेकॉर्ड वगैरे असं केलं नाही.
आद्यंत, मी छान दिसायले का? छान दिसायले?
असं कर मग मला असं कर, छान छान.
छान दिसायले आद्यंत मी? छान दिसायले?
टेप कशाला लागायचं होता अजय? मग काय झालं?
त्यांनी कसं इकडून इकडून बघायला लागले, कुठून येतात बाबा. आद्यंत.
इकडं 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 बघायला इकडं.
हे बघ, येतोस का इकडं? ये माझ्याकडं.
बघ पाठीमागं, काय म्हणते?
कुठे गाडी?
सो आता आम्ही इथं थेऊरमध्ये पोहोचलेलो आहे. कुठं चाललोय हे काही सांगितलंच नाही मी. आम्ही यावेळेसचा बर्थडे अध्यंतचा एकदम सिम्पल असा सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं. तर आम्ही थेऊरच्या मंदिराला, म्हणजे थेऊरला गणपती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. अष्टविनायकमधला एक आहे तो थेऊरला आहे. तिथं आम्ही सेलिब्रेट करायचं ठरलं होतं. खूप जवळ आहे आमच्या इथून, तरी पण आम्ही कधी गेलो नव्हतो. तर निमित्त आद्यंतच्या बर्थडेचं म्हणून आम्ही मग थेऊरला आलो. तिथं आम्ही बसलो होतो बाळूची वाट बघत, पण बाळूनी सांगितलं की त्याला वेळ आहे येण्यासाठी, तर मग आम्ही पुढं गेलो मंदिरामध्ये.
स्कॅन वगैरे.
बाई, किती छान आहे. बापरे, गर्दी आहे.
रविवारचं आज मी म्हणले का लई गर्दी असते आज रविवारचं.
हे आमचे बाळ किती सुंदर सुंदर दिसायलंय.
तर पाणी बिणी पाचा गोड खाल्ले.
सो आता आम्ही मंदिरात आलेलो आहेत आणि गणपतीचं मंदिर एक आणि बजरंगबलीचं पण मंदिर एक होतं, म्हणजे जवळजवळच एकाच मंदिरामध्ये असे दोन मंदिरं होते. तर तिथं खूप गर्दी होती. आज राम आहे रामनवमी. रामनवमी असल्यामुळं खूपच गर्दी होती. आम्हाला लाईनला 1.5 तास थांबावं लागलं. असो, दर्शन खूप मस्त झालं, ते महत्त्वाचं होतं. आणि मी आता एक खूप छान क्यूट अशी इंटरेस्टिंग स्टोरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आद्यंतचा जन्म झालेला आहे 6 एप्रिल 2023, त्या दिवशी होती हनुमान जयंती. आणि आद्यंतचा आज आहे सेकंड बर्थडे. तर सेकंड बर्थडे दिवशी आहे रामनवमी. सो आद्यंतचं नाव हे आद्यंत, अर्ध अर्ध हे बजरंगबली आणि गणपतीचं असं हाफ हाफ ते आहे. म्हणजे आधी म्हणजे गणपती आणि अंत म्हणजे बजरंगबली असं ते नाव ठेवलेलं आहे. आणि हा देव आहे, ॲक्च्युअलमध्ये देव आहे. प्रॉपर गावाचं नाव म्हणजे कुठल्या एरियामध्ये आहे तो देव, आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे तो देव. तर आद्यंत प्रभू हा देव आहे. सो त्या देवावरून हे नाव ठेवलेलं आहे. म्हणजे बजरंगबलीच्या जन्मादिवशी त्याचा जन्म झालेला आहे म्हणून हे नाव सुचलं आम्हाला आणि ठेवलं ते आम्ही. सो तर आज योगायोग असा झाला की आम्हाला फक्त हे माहिती होतं की आपल्याला थेऊरला जायचं, तिथं आपण बर्थडे सेलिब्रेट करू. पण तिथं असं मोठं मंदिर आहे आणि तिथं असं सगळ्यांच्या समोर आपण बर्थडे वगैरे असं काही सेलिब्रेट करू शकत नाही. आणि मग तिथली आम्ही परमिशन घेऊन त्यांनी परमिशन घेतली बर्थडे सेलिब्रेट करायची, पण ते पब्लिकली असं करू शकत नाही हे त्यांनी सांगितलं होतं. मग आम्ही असं सगळ्यांच्या समोर न करता एक सजेशन होतं की बजरंगबलीचं म्हणजे मंदिरातच मंदिर आहे बजरंगबलीचं, तिथं तुम्ही करू शकता सेलिब्रेट. म्हणजे आम्ही करू शकत होतो. तर मग त्या मंदिर बजरंगबलीच्या मंदिरामध्ये अध्यंतचा बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही. योगायोग हा असा आहे, असा मला हे सांगायचं आहे की अध्यंतचं नाव आधी आधी आणि अंत हे बजरंगबली आणि गणपतीचं आहे आणि आम्ही बर्थडेला पण आम्ही त्याच मंदिरामध्ये, अशा मंदिरामध्ये गेलो. गणपतीच्या मंदिरात जाऊन बजरंगबलीच्या मंदिरामध्ये बर्थडे सेलिब्रेट केला आणि हे मस्त वाटत होतं. म्हणजे तुमच्यासोबत असं घडलं आहे का नाही हे काय माहीत नाही मला, पण आमच्यासोबत हे असं योगायोग असं घडल्यामुळं ते खूप छान वाटत होतं. आणि त्या दिवशी रामनवमी पण होती, सो योग चांगला होता.
बाळू सरक रे.
चाकू दिले का नाही? चाकू आहे का त्याला? चाकू दिली नाही का?
Happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Sir, त्याला काढून खालची पोट चालत.
Happy birthday Adhyant.
Mess व्हायला लागलं. ते नाही. छान. ते खाऊ घालते.
जय श्रीराम. जय.
बजरंग बली की.
नाही, जय श्री श्रीराम म्हणा.
जय म्हणते.
श्रीराम म्हणत नाही का?
म्हणते.
बरोबर नाही जायचंय का आपल्याला?
गणपती आहे का गणपती?
पाया पड, जय कर गाईला.
सो बाळू तिथूनच मंदिरातूनच त्याच्या घरी गेला आणि आम्ही आमच्या घरी आलो. So that's it for today. Hope you guys enjoyed watching this video.
Tempo आला बघ.